तर मित्रांनो, bhaykatha एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती bhaykatha पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी.
भयकथेचं नाव आहे मामाचा वाडा. साधारण दोन वर्षापूर्वी मे महिन्यात मी आणि माझ्या मामाचा मुलगा सिनेमा पाहून रात्री साधारण बारा वाजता घरी येत होतो. पौर्णिमा होती त्या रात्री. आमच्या मामाच्या एरियामध्ये आल्यावर अचानक गार वारा सुटला. एवढ्या वाऱ्यात गाडी चालवणं जरा धोक्याचेच म्हणून आम्ही थांबायचा विचार केला. आमच्या मामाच्या एरियामध्ये जुना वाडा आहे, तो तीस वर्षापासून बंद आहे. आम्ही तिथे बाईक लावून बसलो. त्या वाड्यातून आम्हाला एक बाई येताना दिसली. तिने पांढरी साडी घातलेली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिच्या डोक्यातून रक्त येत होतं. तिच्या डोक्यावर केस नव्हते, ती संपूर्ण टकली होती. तिचा हा अवतार पाहून आमची जरा टरकलीच. ती आमच्याकडे पाहून विचित्र हसली. आम्ही खूप घाबरलो. आम्ही बाईक स्टार्ट केली आणि तिथून पळ काढला. ती आमच्या मागे पळायला लागली. आम्ही आमची पल्सर फुल स्पीडवर पळवली, तरीही त्या बाईचा वेग जवळजवळ आमच्या इतकाच होता. आम्ही खूप घाबरलो. त्या स्त्रीने आमच्या घराच्या फाटकापर्यंत आमचा पाठलाग केला आणि फाटकावर येऊन ती थांबली. आम्हाला रात्रभर झोप नाही आली. मी ही गोष्ट माझ्या आईला सांगितली. तीही म्हणाली की मी ही तिला पाहिलं होतं. नंतर आम्ही सकाळी त्या बाईबद्दल आजीला विचारले.
ती म्हणाली की मी सुद्धा त्या बाईला पाहिलं आहे. ती बाई तीस वर्षापूर्वी त्या जुन्या वाड्यात नवऱ्यासोबत राहायची. एकदा तिच्या जेवणात केस निघाला म्हणून तिच्या नवऱ्याने तिला मारझोड करून तिचे केस कापले आणि चाकूने वार करून तिची हत्या केली. त्यानंतर जो तिचा नवरा पळून गेला तो कधी आलाच नाही. तेव्हापासून ती दर पौर्णिमेला दिसते. नंतर आम्ही कधीच रात्री बाहेर थांबलो नाही. बाई कथेचं नाव आहे सवत. ही घटना मला माझ्या आईकडून ऐकायला मिळाली. माझ्या आईची एक मैत्रीण आहे कल्पना. तिच्या लग्नाला एक वर्ष पण झालं नसेल आणि तिचा घटस्फोट झाला. त्यामुळे तिने दुसरं लग्न केलं. तिच्या नवऱ्याची बायकोही काही कारणामुळे त्याला चार पाच वर्षाची दोन मुले होती. त्या मुलाचं संगोपन पण होईल आणि तिचा वेळ पण निघेल म्हणून या दोघांनी लग्न केलं. तिचा नवरा नोकरी करत होता आणि मूल लहान होती, त्यामुळे हिने नोकरी न करता मुलांना वेळ द्यायचं ठरवलं. लग्नाला दोन तीन दिवसच झाले होते. रात्री ती थकून झोपली होती. तिच्या स्वप्नात एक बाई आली आणि म्हणाली, मी माझ्या नवऱ्याचे आणि मुलांचे सांभाळ करायला समर्थ आहे. तू इथे धावळाधवळ नको करू, तू इथून निघून जा. त्यावर कल्पना म्हणाली, अगं पण तुझी मुलं लहान आहे, त्यांची काळजी कोण करणार? त्यावर ती बाई म्हणाली, मी माझ्या मुलांची काळजी घेण्यास समर्थ आहे. जा उठून बघ, मी यांचा आणि मुलांचा डब्बा तयार केला आहे, पाणी भरून ठेवलं आहे, जा जाऊन बघ, उठ. एवढं ऐकून कल्पनाला जाग आली. ती लगेचच किचनमध्ये गेली आणि तिथे ओट्यावर खरंच डबे तयार होते, पाणी पण भरून ठेवले होते. हे बघू ती खूप घाबरली आणि लगेचच त्याच दिवशी सकाळी माहेरी निघून आली. दुपारी तिच्या नवऱ्याने तिला फोन करून विचारलं की तू अशी डबे तयार करून एवढ्या सकाळी घाईघाईने कुठे निघून गेली?
त्यावर तिने घडलेला प्रकार सांगितला आणि तिने त्याच्याकडे त्याच्या पहिल्या पत्नीचा फोटो मागितला, तर ते पाहून तिला धक्काच बसला. रात्री तिच्या स्वप्नात जी बाई आली होती तीच या नवऱ्याची पहिली बायको होती. या घटनेनंतर तिने ते घर सोडले आणि ती माहेरी राहू लागली.